नमस्कार. namrata sambherao ही मराठी सिनेसृष्टीतील गुणी आणि लोकप्रिय अभिनेत्री आहे. अनेक कॉमेडी शोमध्ये भाग घेतलेल्या नम्रताला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. तिने नुकतंच नाच गं घुमा या चित्रपटात काम केलं आहे आणि या चित्रपटातील तिची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली. तिने तिच्या उत्तम अभिनयाने अनेक प्रेक्षकांना खडखडून हसवलं आहे. तिचा चाहता वर्ग देखील खूप मोठा असून ती नेहमीच आपले फोटो व व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर करत असते. तर आज आपण तिच्या खऱ्या आयुष्यातील पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, namrata sambherao यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव योगेश साहेबराव असून या जोडप्याला एक मुलगा देखील आहे. नुकतंच अथक परिश्रम करून आणि टॅलेंटच्या जोरावर नम्रताची स्वप्नपूर्ती झाली आहे. नम्रताने शेतात नवीन घर बांधलं असून या नवीन घराची पूजा पार पडली आहे. याचे फोटो नम्रताने इंस्टाग्राम अकाउंटवर आपल्या चाहत्यांबरोबर शेअर केले आहेत.